हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खाण्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी रेसिपी. ही रेसिपी तुम्ही जर बनवली तर एक पोळी जास्तच खाणार आहे. आज आपण methi anda bhurji बनवणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण सगळं साहित्य कापून घेऊया. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे स्लाईसमध्ये कापून घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. लसण जिरं वाटून घेतलं आहे. एक जुडी मेथीची छान धुवून कापून घेतलेली आहे आणि त्यामध्ये ॲड करण्यासाठी आपल्याला 4 अंडे लागणार आहेत. इथे आपल्याला जास्त काही लागणार नाही आहे. खूप सिंपल रेसिपी आहे, झटपट होते. एक पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये 3 चमच इतकं तेल ॲड केलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमच इतकं जिरं ॲड करायचं आहे. जिरा तडतडला की त्यामध्ये स्लाईसमध्ये कापून घेतलेले कांदे ॲड करून घ्यायचे आहे. कांदे थोडेसे लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 1 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर यामध्ये बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची ॲड करून घ्यायची आहे. 1 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये मी हिरवी मिरची ॲड करून घेते. परत 1 मिनिटापर्यंत कांद्याला आणि मिरचीला व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि मिरची व्यवस्थित थोडे थोडे लालसर झालेले आहेत. आता आपल्याला या वेळेवर त्यामध्ये लसूण आणि जिरा वाटून घेतलेली पेस्ट यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. 2 चमच इतकी लसूण जिरा वाटून घातल्याने खूप छान टेस्ट येते. जेव्हाच्या तेव्हा कधीही लसूण जिऱ्याची पेस्ट ताजी वाटून घातल्याने खूप छान चव येते. म्हणून मी कधीही अंड्याची भुर्जी असो की कोणतीही भाजी असो वाटूनच टाकते. खूप छान स्मेल आणि खूप छान टेस्ट येते. थोडंसं लालसर भाजत आलेलं आहे. आता यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊ. अर्धा चमच मीठ, अर्धा चमच हळदी पावडर, 1 चमचा भरून मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा भरून इथे गरम मसाला ॲड केलेला आहे. आता हा सगळा मसाला आपण 1-2 मिनिटापर्यंत भाजून घेऊया. छान मसाला इथे भाजत आलेला आहे. परत 1 मिनिट भाजून घेते मसाला. आता यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो कापून घेतलेला ॲड करून घेते. परत आता 2 ते 3 मिनिटापर्यंत मसाला शिजवून घेते आणि मसाला शिजला इथे. आता त्यामध्ये आपण जे धुवून ठेवलेली मेथी होती ती ॲड करून घ्यायची आहे. मेथी टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण मेथी शिजेपर्यंत भाजीला शिजवून घ्यायचं आहे मसाल्याला. आणि बघा पूर्ण इथे मेथी जिरली आहे, असं एकदम एवढीशी मेथी झाली आहे. इथे थोडंसं मेथी जास्त पाहिजे होती, थोडीशी मेथी इथे कमी झाली आहे, पण मी इथे फक्त एका माणसापुरती भाजी बनवत आहे. जर तुम्ही जास्त लोकांसाठी बनवत असाल तर थोडंसं मेथीचं प्रमाण जास्त ठेवा. आता यामध्ये एक एक करून सगळे अंडे आपल्याला फोडून घ्यायचं आहे. इथे मी एक एक करून सगळे अंडे यामध्ये फोडून घेतलेले आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला सगळे अंडे फोडून घ्यायचे आहेत.
आणि फोडून घेतल्यानंतर यावर झाकण लावून 2-3 मिनटासाठी वाफवून घ्यायचं. एकदम कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. असं केल्याने कसं एकदम भुर्जी होणार नाही, एकदम अंडा चुरा होणार नाही. त्यासाठी मी कधीही अंडा ॲड केल्यावर थोडंसं वाफवून घेते, म्हणजे आपली भुर्जी छान दिसायला तर छान दिसेलच, पण टेस्टही छान येते. त्यासाठी मी कधी अशा प्रकारे थोडंसं वाफवून घेते. आणि आता परत एकदा थोडंसं हलक्या हाताने फिरवून घेतलं आहे. आता परत झाकण लावते, परत 2 मिनटं वाफवते आणि त्यानंतर परत एकदा झाकण काढून आता याला पूर्णपणे आता मिक्स करून घेते मसाल्यामध्ये अंड्याला. जर अशा प्रकारे आपण फिरवून घेतलं तर कसं थोडंसं मोठे मोठे गळे राहतील यामध्ये आणि कसं अंडे दिसायला तर छान दिसतीलच, पण एकदम चुरा होणार नाही, खायला तुम्हाला खूप छान वाटेल. एकदा तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. जर एकदम घोटाघोट केलं तर भुर्जी एकदमच बारीक होते, त्यासाठी या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. बघा व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. आता परत झाकण लावते ना, ते पूर्ण प्रॉपर 2 ते 3 मिनटासाठी भाजी शिजवून घेते आपली. आणि 2-3 मिनटानंतर बघू शकता तुम्ही पूर्णपणे भाजी इथे शिजून तयार झालेली आहे. 3 मिनटापर्यंत मी इथे भाजी शिजवून घेतलेली आहे आणि अंड्याला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. खूप छान इथे अंड्याची भाजी शिजून तयार आहे. एकदा चमचने पूर्ण मिक्स करून घेऊया. तुम्ही एकदा या पद्धतीने ही methi anda bhurji बनवून बघा, एवढी टेस्टी लागते. तुम्ही रोज एक पोळी खात असाल, 2 पोळी खात असाल तर ज्या दिवशी तुम्ही ही भाजी बनवाल त्या दिवशी तर एक पोळी जास्तच खाणार आहे. आता भाजी तयार झाली आहे. वरून बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आणि भाजी सर्व करण्यासाठी तयार आहे. बघा किती छान दिसत आहे आणि एवढी सुंदर आणि एवढं टेस्टी लागते, खूपच भारी लागते ही भाजी. तर तुम्हाला ही रेसिपी एकदम सिंपल झटपट होणारी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आता सर्व करून दाखवते तुम्हाला एका प्लेटमध्ये. अशा प्रकारे आपल्याला इथे सर्व करून घ्यायचे आहे. तुम्ही याला तेलाच्या पराठ्यासोबत एन्जॉय करू शकता, खूप टेस्टी लागते. मी नेहमी तेलाच्या पराठ्यासोबतच ही भाजी बनवते. आणि वरून भरपूर सारी कोथिंबीर ॲड करायची आहे. उद्या भेटूया 1 वाजता नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.